बत्तीस रायगड लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस इंडिया आघाडीची चणेरा येथे जाहीर सभा संपन्न. दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी बत्तीस रायगड लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस इंडिया आघाडीची जाहीर सभा चणेरा येथे संपन्न झाली. सध्याचे चणेरा विभागात राजकारण चांगलेच तापले आहे. मात्र स्थानिक नेते मंडळी व लोकप्रतिनिधी तरुणांची बेरोजगारी, वाढती महागाई आणि विकास कामांवर बोलण्यास तयार नाही. जाती धर्माच्या नावाने सध्या मतांचं राजकारण होत असल्याचंही दिसून येते. चणेरा विभागातील अनेक गावांना जोडणाऱ्या रस्त्यांची दुरवस्था, गेल्या अनेक वर्षांपासून चणेरा विभागातील गाववाड्यांचा विकास असो किंवा कोरोना काळातील संकट असो, यावर कोणालाही बोलायला वेळ नाही. मात्र निवडणुकीत पाच वर्षातून एकदा जनतेची मतं मागण्यास वेळ मिळतो, हा चणेरा विभागातील स्थानिक जनतेचा प्रश्न आहे. या संदर्भात जेव्हा पत्रकारांकडून प्रश्न विचारला जातो तेव्हा एकच प्रश्न विचारण्याला सुद्धा काय सोय झाली आहे काय, असे उत्तर पत्रकारांना मिळते. जर असे असेल तर पत्रकारांनी जे उमेदवारीला उभे राहणारे नेते मंडळी आहेत त्यांना प्रश्न विचारायचे नाही का, हा सुद्धा प्रश्न जनतेचाच आहे. केवळ एक पत्रकार जनतेच्या वतीने प्रश्न विचारत आहे, त्याचं उत्तर देताना तुमची सोय करण्यात आली का असे उत्तर देणे किती योग्य आहे? मग पत्रकारांनी बोलायचे नाही काय? पुढे जाऊन ज्या जनतेसाठी तुम्ही उमेदवारीमध्ये भरघोस मतांनी विजयी होऊ पाहता ती जनता यामुळे नक्कीच विचार करेल. विकास हा प्रश्न महत्त्वाचा आहे, परंतु देशाच्या पंतप्रधानांनी या निवडणुकीत हा मुद्दा सोडलेला आहे. अशा प्रकारचे उत्तर पत्रकारांना अनंत गीते यांनी दिले.
या निवडणुकीमध्ये निश्चितपणे रायगडचा मतदार हा मला विक्रमी मताने विजयी करील असा विश्वास माझा आहे. झालेल्या प्रत्येक प्रचारसभेमध्ये उत्स्फूर्त असा पाठिंबा मिळतोय. जात पंथ धर्म विरहित सगळेच समाज आज एका दिलानं एका विचारानं या निवडणुकीत माझ्या पाठीशी आहेत आणि त्यामुळे विक्रमी मताने विजय होईल असा मला विश्वास आहे.
सर, सुनील तटकरे दावा करतायत की आनंद गीतेंचा दोन लाख मतांनी पराभव पराभूत करणार आणि लोकांचा उत्साह वाढण्यासाठी आनंद गीते बकासूर सारखे वक्तव्य करतात, कसं उत्तर द्याल?
मला कुणाच्याही टीकेची दखल घ्यायची आवश्यकता नाही आहे. माझी बांधिलकी जनतेशी आहे, माझी बांधिलकी मतदारांशी आहे. मी फक्त मतदारांना उत्तर द्यायला बांधील आहे, बाकी इतर कुणाच्याही टीकेची दखल घेण्याची मला अजिबात आवश्यकता नाही. ही पराभूत मानसिकता आहे आणि या पराभूत मानसिकतेमुळे त्यांचं मानसिक संतुलन बिघडलं आहे आणि म्हणून ते अशा प्रकारची टीका करून मतदारांमध्ये भ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत आणि म्हणून मला त्याची दखल घेण्याची आवश्यकता अजिबात वाटत नाही. माझा विश्वास मतदारांवर आहे आणि मतदार निश्चितपणे विक्रमी मतांनी मला विजयी करते.
किती आपलं आगामी याचा रोडमॅप कसा असेल, तर काय आपले उद्दिष्ट?
नाही, खरं म्हणजे ही निवडणूक लोकसभेची आहे. विकास हा मुद्दा महत्त्वाचा आहे, पण देशाच्या पंतप्रधानांनीच या निवडणुकीत हा मुद्दा सोडलेला आहे. त्यांनाच अजून विकास सापडला नाही. सबका साथ सबका विकास अजून तो कुठे पंतप्रधानांना सापडलेला दिसतोय का तुम्हाला? कोणालाच तो दिसत नाही आहे. त्यांनीच हा मुद्दा सोडलेला आहे. जर देशाच्या पंतप्रधानांनीच हा मुद्दा सोडला असेल आणि मग ते जर गटातटाचं, विभाजनाचं, फोडाफोडीचं, जाती धर्माचं जर राजकारण करणार असतील तर निश्चितपणे जनता त्यांच्या या फोडाफोडीच्या राजकारणाला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही आणि तो निर्णय देशाच्या जनतेनं घेतलेला आहे आणि त्याचे परिणाम नरेंद्र मोदींना या निवडणुकीत निश्चित भोगायला लागतील.
सर, विरोधक एकाच मुद्द्यावरती आपल्यावरती टीका करतायत की महापूर आला तेव्हा गीते साहेब कुठे होते किंवा अनेक.
दिलं ना आता उत्तर.
<laughs> अरे किती किती वेळा विचाराल हे विचारा हे हे विचारायला हे विचार हे विचारण्यासाठी सुद्धा काय सोय केलेली आहे काय?
गेला फोटो दिले, सगळं किती वेळा दिला, तुम्ही पण दहा वेळा विचारता. मग काय काय ते मी काल उत्तर दिला का तुम्ही रेकॉर्डिंग दिली?
अरे
तुम्ही एकच उत्तर कशाला दहा वेळा विचारता?
अरे हसण्या पलीकडे हे बघ, याच्यावर हसण्या पलीकडे माझ्याकडे काय उत्तर नाही आहे.
हसण्याच्या पलीकडे तुम्ही पुन्हा म्हणता हसता ते.
हसण्या पलीकडे याच्यावर काय उत्तर नाही आहे. अरे बाबा, या पुरामध्ये ज्यावेळेला महाडमध्ये गुडघाभर चिखलात गेलो तेव्हा जे आरोप करताय ते गाडीत बसून होते आणि अनंत गीते चिखलात तुडवीत त्या नगरपालिकेच्या कार्यालयात गेला. गाडीतून उतरले होते का विचारा, एक फोटो दाखवायला सांगा गाडीतून उतरलेला.
चटई पळवले.
अरे ब्लँकेट चटया कुठल्या गोडाऊनमध्ये ठेवल्या ते जाऊन अजूनही तपासा. अरे बाबा, आपल्या मर्यादा सोडून
माझं काम आहे, माझं व्यक्त आपण काम होतं द्यायचे की नक्कीच मी पुन्हा चणेरे भागात येईल आणि आपण त्यावर चर्चा करू. वेळ मिळाला तर मी पण रोज आठ दहा सभा करतो, छोट्या मोठ्या मोठ्या सभा तीन तरी करतो, ॲव्हरेज घेऊन आम्ही चाललेलो आहोत. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये एक वेगळं वातावरण आपण जे केलेलं आहे त्याच्यात लक्षात ठेवा. आज न बोलून तटकरे जवळ जी माणसं आहेत फिरतात, त्यातले रात्री आल्यानंतर मला फोन करतात, बाई आम्ही फिरतो, मत तुम्हालाच देणार आहे. जे जे मुस्लिम फिरतात ते तर शंभर टक्के देणार आहे, कारण त्यांना त्यांना वरूनच आदेश आलेला आहे, अल्लाचा वरूनच आदेश आलेला आहे, मत गीतेना द्यायचं. आणि त्या पद्धतीचं काम आपण करावं.
या देशातल्या प्रत्येक नागरिकाला इथं सन्मानानं मानानं जगण्याचा अधिकार आहे, आहे की नाही? आहे ना? मग तो जगण्याचा अधिकार जर कोण हिरावून देत असेल, हिरावून घेत असेल तर आपली लढाई आपण लढली पाहिजे ना.
आणि म्हणून या देशातल्या मुसलमानांनी हा निर्णय घेतला की ही लढाई आम्हाला लढायची आहे आणि ही लढाई आम्ही इंडिया आघाडीच्या नेतृत्वाखाली आम्ही लढणार आहोत. आणि म्हणून संपूर्ण समाज आज इंडिया आघाडीच्या पाठीशी उभा आहे, आहे ना? मग इतकं विचित्र घाणेरडं राजकारण चाललंय. महाराष्ट्राचं राजकारण काय चाललंय? तुम्हाला महाराष्ट्र राजकारण सांगण्याची गरज नाही, कारण सध्या electronic media, print media, social media, हे कितीतरी मीडिया आहेत. रोज आपण काय काय बघत असतो, बघत असतो ना. या दोन हजारच्या एकोणीसच्या निवडणुका झाल्या विधानसभेच्या, सरकार काय फडणवीस बनवू शकले नाहीत. त्यांची इच्छा होती पुन्हा मुख्यमंत्री व्हायची होती ना, पण ते काही सरकार बनवू शकले नाहीत. आणि म्हणून त्या प्रचाराच्या दरम्यान सुद्धा ते सांगत होते, काय बोलत होते तुम्हाला आठवते का? फडणवीस दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या वेळेला काय बोलत होते? कुठली क्लिप व्हायरल झाली होती? हा, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. पुन्हा काय ते सरळ येऊ शकले नाहीत. आणि म्हणून मासा जसा सत्तेच्या बाहेर तड-, पाण्याच्या बाहेर तडफडतो मासा, तसे हे सत्तेच्या बाहेर तडफडायला लागले. कारण मासा पाण्याच्या बाहेर राहत नाही, तो तडफडायला लागतो. तसे हे सत्तेशिवाय तडफडायला लागले. आणि मग पुन्हा येईन, पुन्हा येईन, पुन्हा येईन, ते पुन्हा येण्याकरता यांनी सगळ्यात पहिल्यांदा शिवसेना फोडली. फोडली ना शिवसेना? आवडलं का तुम्हाला? जनतेला आवडलं का हे? रुचलं कुणाला? बिलकुल आवडलेलं नाही. त्यांनी शिवसेना फोडली, चाळीस आमदार फोडले, तेरा खासदार फोडले. बरं ठीक आहे, राजकारणामध्ये शेवटी माणूस सत्तेवर येण्याकरताच राजकारण करतो, त्यात काही गैरसमजण्याचं कारण नाही. पण तुमचे एकशे सहा आमदार होते, शिवसेनेचे चाळीस आमदार फोडले, एकशे शेहेचाळीस आमदार झाले, एकशे शेहेचाळीस झाले, बहुमत झालं, कारण दोनशे अठ्ठ्याऐंशी ची विधानसभा आहे, बहुमत एकशे पंचेचाळीसचं आहे. एकशे शेहेचाळीस झाल्यामुळे बहुमत झालं, सरकार बनलं, मुख्यमंत्री झाले, तुम्ही मुख्यमंत्री बनणारे उपमुख्यमंत्री झाला, झाले ना. मग आता एकशे शेहेचाळीस झाले, मुख्यमंत्री बनले, हे उपमुख्यमंत्री झाले, सरकार बनलं, तर आता यांचं पोट भरायला हवं होतं की नाही? पोट भरायला पाहिजे होतं ना. शेवटी भूक किती असते माणसाला. तुम्हाला सत्तेची भूक आहे मी समजू शकतो, पण सत्ता आल्यानंतर तरी तुमचं पोट भरायला पाहिजे होतं. आणि मग सत्ता आल्यानंतर जनतेची सेवा करायला पाहिजे, जनतेचे प्रश्न सोडवायला पाहिजे होते, आमच्या माता भगिनींचे प्रश्न सोडवायला पाहिजे होते, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवायला पाहिजे होते, तरुणांचे प्रश्न सोडवायला पाहिजे होते, बेरोजगारांचे प्रश्न सोडवायला पाहिजे होते. पण ते न करता यांची सत्तेची भूक एवढी की एकशे शेहेचाळीस आमदार झाले, सरकार आलं तरी सुद्धा यांनी शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस फोडली. फोडली ना.
यांनी राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, पुन्हा त्यांचे चाळीस आमदार यांच्यामध्ये गेले. झाले किती? एकशे शेहेचाळीस अधिक चाळीस एकशे शहाऐंशी. आता एकशे शहाऐंशी आमदार झाल्यानंतर दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी स्पष्ट बहुमत आल्यानंतर सुद्धा यांची भूक थांबायला तयार नाही. थांबली का भूक? म्हणजे यांची सत्तेची भूक एवढी आहे की ती थांबायलाच तयार नाही. एकशे शहाऐंशी आमदार झाल्यावर सुद्धा यांनी काँग्रेस फोडली, अशोक चव्हाणांना फोडलं, फोडलं ना. मग यांची सत्तेची भूक भागायची कधी?
तटकरे साहेबांबरोबर आघाडी केली आणि खऱ्या अर्थाने आमच्या हातातले दोन्ही मतदारसंघ दोन हजार एकोणीसला गेलेले आहेत. शेतकरी कामगार पक्ष प्रलोभनाला बळी पडत नाही. मीनाक्षी पाटील यांनी तत्वाच्या जोरावरती मंत्रिमंडळाचा राजीनामा देणारा देशातील एकमेव मंत्री एकमेव मंत्री मीनाक्षी पाटील होती. शेका पक्ष स्वाभिमानाने आहे. आज आम्ही काय कोणाकडे जात नाही, आम्ही यांना केलेले आहेत. गेल्या वेळची त्यांची भाषणं ऐका, अशक्य वाटणारा विजय आम्ही शक्य करून दाखवला. लोकशाहीमध्ये जय पराजय होत असतात. रायगडची जनता आणि पाटील कुटुंब हे कधी आमच्या रक्तात नाही. आज निश्चित सांगतो की सर्वप्रथम आघाडीचे बरेच लोक जातात, जे जमिनीचे दलाल करणारे आमच्या पक्षातले पण काही लोकांनी पक्षांतर केलं, पण शेतकरी कामगार पक्षाचं दायित्व हे गरीब आणि श्रमजीवी आणि कष्टकरी जनतेचं आहे. जोपर्यंत पृथ्वी आहे तोपर्यंत रायगड जिल्ह्याचा शेका पक्ष संपणार नाही. शेका पक्षाला संपवणारे आज शेतकरी कामगार पक्षाला शिव्या दिल्याशिवाय विद्यमान खासदारांचं भाषण सुरू होत नाही आणि संपत नाही. ही लढाई कसली आहे? ही लढाई लोकसभेची आहे. पण गेल्या पाच वर्षामध्ये पाच वर्षामध्ये पनवेल इंदापूर रस्ता झाला नाही, पाच रस्त्यामध्ये शिवसृष्टी झाली नाही. ही मॅच ट्वेंटी ट्वेंटी असते, पण पाच वर्षाच्या कालावधीमध्ये इथे जो न्हाव्या इथे जो प्रकल्प येणार होता तो पण कागदावरतीच राहिला. घोषणा भरपूर असतात, विचार कधीच संपत नाही. आणि पुन्हा एकदा मी निश्चित सांगतो की रायगड जिल्ह्यातील शेतकरी कामगार पक्ष थोडा हडबड करण्यासाठी काही लोक आमच्यातली गेली, पण त्यांनी पक्षाचे कार्यकर्ते आज पण ठाम आहेत. रायगड जिल्ह्याचं शेका पक्षाला संपवणारे ज्या शेका पक्षाच्या मदतीने दिल्लीला गेले आणि सर्वसामान्य जनतेचा विश्वासघात केला, अशा या विश्वासघात करणाऱ्या माणसाला सात मे रोजी सगळी लोक आज आमची, त्यांनी सांगितलं की मोरब्याला लहान सभा झाली, पण आमची विदाऊट पैसे विदाऊट बिर्याणी मीटिंग होती.
आज मीटिंग आमची हनुमान जयंतीच्या निमित्तानं देखील हजारो लोक तिथे उपस्थित होते, ते तुम्ही लाईव्ह बघितलं. आज आमची ताकद कमी आहे, ठीक आहे, पण निश्चित चार तारखेला फटाके हे गीते साहेबाचेच लागणार आहेत. आणि रायगड जिल्ह्यातली जनता कुठला पक्ष संपत नाही, विचार संपत नाही, हे पुन्हा एकदा दाखवून दिले. अनेक पक्ष फोडायचा प्रयत्न केला, शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, पण सगळे कार्यकर्ते त्याच जोमाने आणि त्याच त्वेषाने काम करत असतात. ना पैसा नाही, चहा नाही, बिर्याणी नाही, काय नाही आणि भाडं पण नाही. आज ही मीटिंग होऊ नये म्हणून पण काही लोकांनी प्रयत्न केले, पण मला निश्चित खात्री आहे की आमचा उमेदवाराचा चेहरा बघा आणि आमच्या दुसऱ्या उमेदवाराचा चेहरा बघा. अनंत गीते हे पहिल्या दिवसापासून चांगल्या मताधिक्याने निवडून येतील असं त्यांना आत्मविश्वास आहे. गरीब जनता ही त्यांच्या मागे आहे आणि मला निश्चित खात्री आहे शेका पक्ष संपवणारे पक्ष संपले त्यांना अनेक पक्ष बदलायला लागले, पण शेका पक्षाचा जयंत पाटील, मीनाक्षी पाटील आज नाहीत आमच्यात. पण आम्ही हा लाल बावटा संपूर्ण राज्यामध्ये फडकत ठेवलाय. शेका पक्षांनी भ्रष्टाचार नाही केला, पक्ष नाही खाल्ले. आज ज्या माणसाला आम्ही खासदारकी केली त्यांनी आम्हाला एकही रुपयांना निधी दिला, पण आम्ही त्यांच्याकडे लाचार करायला झालो नाही. आता दौर आमचा गीते साहेबाचा आहे. महाविकास आघाडी आगामी काळामध्ये सगळ्या निवडणुका जिंकतील आणि ही लढाई धनशक्ती विरुद्ध श्रमशक्ती आहे. मी निश्चित तुमच्या पुढे चार जूनला येईन आणि जे माझं भाषण केलं ते टेप करून ठेवा आणि तुम्हाला निश्चित सत्तेची मस्ती आणि पैशाच्या जोरावरती आज तुम्हाला आत्मविश्वास आमची पवार साहेबांना आणले तर ते बोलले की पवार साहेबांना आणायला लागले, मग देवेंद्र फडणवीसला कशाला आणलात तुम्ही, देवेंद्र फडणवीसला कशाला आणलात? या रायगडची जनते जनतेने ठरवलेलं आहे की चार तारखेला विजय हा आघाडीच्या उमेदवाराचा होईल. मी खात्रीपूर्वक सांगतो, आगामी काळामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते लाचार नाहीत, सत्तेसाठी पक्ष बदलणारे नाहीत. एकनिष्ठ कैलासवासी प्रभाकर पाटील, दत्ता पाटील, नारायण नागू पाटील यांच्या विचारसरणीने कार्यकर्ते आहेत. मागच्या प्रचार सभेची सुरुवात हे नारायण नागू पाटलांच्या नावाने तटकरे साहेब करायचे. मापात पाप नाही, ते मापातलं पाप मापण मला वाटतं कुंडली कुंडलिका नदीत बुडालय. माझा जरूर पराभव झाला, पण मला ऐंशी हजार मतं पडली. ऐन वेळेला विश्वासघात केला. दोन हजार चोवीस ला पंडित शेठ आमदार आहे आणि गीते साहेब खासदार आहे.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी शहनवाज मुकादम, रोहा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.